नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर दुपारचे आता 2 वाजलेला आहे मित्रांनो आणि आज आपल्याला थोडासा टाइमच झालेला आहे व्हिडिओ काढायला, कारण की आज थोडं काम होतं, त्याच्यामुळे टाइमच झालेला आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकता, आमच्या तिकडं कोण आलेला आहे. कधी आली ती? तर शनिवार असल्यामुळे दिदी आमची घरी आलेली आहे आणि तिला उद्या बी राहील ती, कारण उद्या रविवारच आहे आणि ती डायरेक्ट सोमवारी शाळेत जाणार आहे. कधी शाळा तुझी?
सोमवारी.
सोमवारी का? हां हां. तर इकडं सोनपापडी पा हिना इकडं काकडी फुगिली आहे.
काकडी.
दाखव, किती मोठी दाखव. तर इकडं आमचा शंभू लय येड्यावणी करीत आहे. तो आत्ताच बाहेर गेलता. शंभू, इकडे चाल. तर ह्यो पा आमचा शंभू. चाल रे. चॉकलेट कुठं आहे? हम्म? तर ही बघा आमची दीदी काय म्हणती, काय म्हणती? काही नाही का? तर ह्यो पा आमचा शंभू. काय? तर आमची दीदी काय म्हणली? आय घाला शंभूला. शंभू, दीदी काय म्हणली तुला? हा. तर ह्यो पा आमचा शंभू बसलेला आहे आणि आज सकाळी तो वट्ट्यावरून सुद्धा पडलेला होता. तर ह्यो बघा कसा तिकडे घरात चाललेला आहे. तो आता मम्मीकडे चाललेला आहे. चला तर मित्रांनो, आता मस्त बाकी जेवण करूया, कारण भूक बी लागलेली आहे. दिदे, चल जेवायला. घे बरं आपल्याला वाढून. तर हे बघा, आता दीदी आपल्याला मस्त बाकी ताट घेत आहे. काय राहिलं? प्लेट राहिली का? तर पहा, आता आमची दीदी मला वाढून देत आहे. भाजी काय पाय बरं, भाजी काय?
वांग.
वांग आहे का? वांग नाही, मटकी, मटकी.
मटकी.
हा.
मटकी देऊ का?
हा, टाक ना.
मटकी.
दोन्ही बी टाका तुम्ही.
आईला जेवायला.
तर पहा, आता सोनपापडी बी आली ताट घेऊन. कोणाला लागतं का?
आईला.
काय?
जेवायला.
सोनपापडी म्हणते आईला बी जेवायचं आहे. आणि इकडं दिदीनं आता वाढून देत आहे मला.
अरे सांडन सांडन सांडन.
सांडन ना. किती जड आहे रे.
तुला नाही जेवायचं का? तुला नाही जेवायचं? मग काय जेवायचं? तर या बा, आता हिनं भाकर घेतलेली आहे.
तिला पाय, तिला पाय.
व्यवस्थित मोड. चला तर आता दिदीनं वाढून दिलेलं आहे, आता जेवण करूया. तू चाल, तुला नाही जेवायचं का? चल बाईस. तर इकडं सोनपापडी बी वाढून घेत आहे. कोणाला जेवायचं? ऐ, हा, कोणाला जेवायचं? आईला जेवायचं? चला आता दीदी मी जेवतो. सकाळी काय भाजी खाल्ली सकाळी?
बटर.
कुठं?
तिकडं.
तिकडं?
हा.
तर चला आता दीदी मी जेवतो. या जेवायला मित्रांनो. या मित्रांनो जेवायला.
या मित्रांनो जेवायला.
तर चला आता आम्ही सगळेजण बसलेलो आहे. पहा किती जण बसलेलो आहे, शंभू आणि सोनपापडी बी. तर आता मस्त बाकी जेवण करूया. चला तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही आलो आहे झाडाखाली आणि इकडं आमच्या दिदीन त्या झोका खेळत आहे, सोनपापडी आणि दिदी.
या वहिनी, या वहिनी काय करते?
कोणच्या वहिनी?
या.
ह्या कोणच्या?
या वहिनी.
तुझी मम्मी दी, मम्मी तुई.
आवते लहान वहिनी.
कोणच्या लहान आहे? तुही वहिनी लाद ती? कोण लाद? आंटी लागत तुही आंटी.
ते-
आणि इकडे शंभू झोपलेला आहे. शंभू, शंभूचा काय जीव लागत नाही झोपण. 2:30 वाजले आता. हे बघा, ऊन बी भरपूर आहे.
आणि इकडं आपण सावलीमध्ये गोरे बांधलेला आहे, कारण ऊन भरपूर पडतं त्याच्यामुळं. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ व्हिडिओच थांबू. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.